श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळमध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी पुण्याहून एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्यासोबत तनुजा अनंत बसाळे, आज ही फॅमिली आपल्यासोबत आली आहे महाराजांचा अनुभव शेअर करण्यासाठी. तर मित्रांनो, आपण नक्कीच त्यांचा अनुभव ऐकूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ योगी मित्रमंडळ या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माऊली, आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल तुमचा अनुभव, महाराजांचा अनुभव तुमच्या आयुष्यात कसा घडला?
माझं जोशी मठाशी संपर्क येण्याचं कारण म्हणजे माझा मित्र आहे वैभव दीक्षित म्हणून, त्याच्या मुलाची मुंजीची फोटोग्राफी मी केली होती. तर त्याच्या रिसेप्शनला काका आणि काकू बसले होते. मला त्यांचा फोटो काढावा असं वाटला, मी फोटो काढला. तिथून आमचं बोलणं चालू झालं. तर त्यांनी मला सांगितलं की आमचं असं असं.
तुम्ही फोटोग्राफर आहे?
हा, मी फोटोग्राफर आहे, प्रोफेशनल फोटोग्राफर. तर काकांशी बोलणं झालं, त्यांचा अटायर बघून मला ते एकदम आध्यात्मिक वाटले आणि अट्रॅक्ट झालो मी. आणि आमचं बोलणं चालू होतं मधल्या टायमिंगमध्ये ब्रेक असताना. त्यामुळे मला त्यांनी सांगितलं की असं असं मठ आहे. आणि माझी लहानपणापासून तशी स्वामींची भक्ती आहेच आहे, पण मध्यंतरी म्हणजे घरी चालूच होती साधना वगैरे, पण ब्रेक होता असा. आणि कुठं अशी सेवा होत नव्हती स्वामींची. तर एक प्रकारे मी बऱ्याच दिवसानंतर त्यानंतर मठात आलो. मठात आल्यानंतर मला चांगलं वाटलं आणि मग माझं येणं चालू झालं कंटिन्यू. आणि तिथून मला इतकं चांगलं वाटायला लागलं की माझी जी सेवा बंद पडली होती स्वामींची, ती स्वामींनी परत चालू करून घेतली माझ्याकडनं. माझा आधी डिवोर्स झाला होता. माझं हिच्याबरोबर प्रेम होतं बरेच वर्षांपासून, पण तिचं पण घटस्फोटाचं हे होतं प्रकरण, प्रलंबित होतं, तर ते होत नव्हतं. तर काकांना सांगितल्यानंतर काका म्हणले की तू ये इथे, 5 गुरुवार कर. 5 गुरुवार कर आणि स्वामींना सांग तुझं काय जे आहे प्रॉब्लेम. तर स्वामींना आलो, नारळ ठेवला, स्वामींना सांगितलं. त्याच्यानंतर 5 गुरुवार आलो आणि काहीच होत नव्हतं, म्हणजे पुढे काहीच होत नव्हतं. इवन वकिलाशी बोलणं पण होत नव्हतं. काही काही ना काही कारण असतं, ते लांबत जायचं. तर काकांकडे आल्यानंतर मग फर्स्ट टाइम नेक्स्ट डे आम्ही वकिलाकडे गेलो, प्रोसेस चालू झाली आणि पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये हिचा घटस्फोट होऊन गेला. आणि मग जे आमचा अडथळा होता लग्न करण्याचा तो संपला. तो एक अनुभव आहे, म्हणजे अदरवाईज काहीच होत नव्हतं.
त्या टायमाला येणारे जे संकट असतील
हो, संकट बरेच संकट यायची, डिले पण होत होता, पण ते झालं. त्याच्यानंतर आमचं लग्न आम्ही आळंदीला जाऊन केलं.
अच्छा, अरे वा, अभिनंदन तुम्हा दोघांनाही.
तर हा एक अनुभव आहे, त्याच्यामुळं जोशी मठाशी जोडले गेलो.
वा.
आणि महाराज एवढ्या भव्य रूपात इथे आपल्याला सेवा करायला मिळते, ह्याच्यापेक्षा मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की महाराजांकडे तुम्ही जास्ती आकर्षित केव्हा झाला आणि तुम्हाला असं काय वाटलं की नाही आता हाच एक मार्ग आहे की ह्यांच्या पुढे काहीच नाही आता?
सेवा करायला मिळते. दांडगे अनुभव आहेत. 2018 साली असं टेरेस धुतल्यानंतर मी स्लीपर घालून खाली उतरत होतो जिन्याने, तर मी घसरून पडलो पहिल्या पायरीवरून डायरेक्ट I think 13-14 पायरीवर जाऊन पडलो. तर मला स्पाईनचा म्हणजे स्पाईन अख्खा वाकडा झाला होता माझा.
बापरे.
आणि बरंच काय काय म्हणजे हार्डली एमएमचा डिस्टन्स होता, तर स्पायनल कॉर्डला जर धक्का लागला असता तर मी पॅरालाइज झालो असतो. ती स्वामींची कृपा होती, त्याच्यातून मी सही सलामत बाहेर आलो. 2-3 महिन्यात मी रिकवर झालो. अदरवाईज त्यांनी सांगितलं होतं की खूप अगदी एमएम मध्ये वाचलायस तू, अदरवाईज तू पॅरालाइज झाला असता. ती स्वामींचीच कृपा होती की मी वाचलो त्याच्यातनं.
त्यांना तुमची सेवा करून घ्यायची.
सेवा करून घ्यायची.
मला सांगायचं होतं ऍक्च्युली, म्हणजे स्वामींचं मी आधी करतच होते, पण जसं अनंत माझ्या लाईफमध्ये आला तसं त्यांनी पण मला म्हणजे मदत केली की स्वामींचं कसं करायचं काय. तर त्यांनी मला आधी सांगितलं. मी खूप म्हणजे डिप्रेशन मध्ये वगैरे गेले होते, कारण की डिवोर्स केस म्हणजे डिसिजन होत नव्हता आणि माझे बाकीचे म्हणजे हेल्थ इश्यूज पण खूप होते. तर त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तू गुरुचरित्र वाचायला सुरुवात कर. तर आजच्या डेट म्हणजे आतापर्यंत मी गेले 4-5 वर्ष गुरुचरित्राचं सेवा म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र वाचत होते, ते करत होते. पण त्याच्यातनं पण मला खूप अनुभव आले की म्हणजे जे निगेटिव्हिटी जी होती माझ्यामध्ये पण होती, ती आता म्हणजे पूर्ण कमी झाली. आणि आता नंतर जसं आमचं लग्न झालं त्याच्यानंतर पण माझं म्हणजे फायनान्शियल कंडिशन वगैरे त्यासाठी पण मी म्हणजे स्वामींना प्रार्थना केली होती की मला जॉबचं वगैरे होऊ दे. तर माझं म्हणजे लग्न झालं सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबरमध्ये लगेच माझं जॉबचं झालं काम. आणि आता मी म्हणजे चांगल्या हे करते. आणि जॉबच्या इथं पण मला भरपूर प्रॉब्लेम्स होते, म्हणजे मॅनेजमेंट थ्रू वगैरे असं काहीतरी. तर तेव्हा पदोपदी म्हणजे दररोजच स्वामी मला मदत करतात, प्रत्येक क्षणी मदत करतात.
खरी गोष्ट.
आणि इव्हन लाईफमध्ये जे काही छान वाटतं इथं आलं की.
भारावून जातं मन महाराजांकडे.
आणि कधी कधी मला जमतं नाही जमत गुरुवारचं येणं, पण मी प्रयत्न करते की यायचा. आणि दर गुरुवारी मी बुधवार पेठेत जे पुण्यातलं आहे स्वामींचं मठ, तिथं पण जाते. तिथं पण मला खूप चांगले अनुभव आलेले आहेत. त्या मठात पण जाते तसं पण. आणि असंही अनंताचं म्हणजे शंकर महाराजांचं तो करतो आणि मी स्वामींचा, असं आम्ही दोन्ही प्लॅन करतो. म्हणजे एखादा गुरुवारी निघालो घरातून संध्याकाळी ऑफिसवरून आल्यावर, तर आधी आम्ही मंडईतल्या मठात जातो, तिथून मग शंकर महाराज मठात जातो, मग तिथून इथं पण येतो, रात्री 10 वाजले तरी येतो.
खरी गोष्ट.
आणि मग घरी जातो.
ते म्हणजे मालक तिथे चालक.
हो, म्हणजे ते म्हणजे त्यांनी बोलवणं आल्याशिवाय नाही असं काही आहे, पण काही प्लॅन करा ते शेवटी स्वामी बरोबर बोलवून घेतातच.
बोलावून घेतात. नक्कीच नक्कीच.
फर्स्ट टाइम समाधी मंदिरात आतमध्ये जाऊन समाधीला हात लावून दर्शन घेतलेले.
माझं पण तसं होतं, समाधी.
वा.
नाही याआधी मी कधीच आतमध्ये मंदिरात गेलेले नाही.
तुमचं भाग्य आहे.
हो. आणि भाग्य म्हणजे माझं म्हणजे वर्ष झालं आम्हाला, म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालं लग्नाला, तेव्हापासून माझी इच्छा होती अक्कलकोटला जायची, अक्कलकोटला जायची, पण लास्ट मोमेंटला ते कॅन्सल व्हायचं, लास्ट मोमेंटला काय कॅन्सल व्हायचं.
भाग्य लागतं.
वेळ आली होती की जायचंय अक्कलकोटला आणि अचानकच प्लॅन झालं, म्हणजे असं ठरवून पण नाही झालं. आणि आधी मी किती वेळा तरी ठरवलेलं पण ते कॅन्सलच व्हायचं.
बरोबर आहे.
ते शेवटी स्वामींचीच इच्छा होती की त्यांच्याबरोबरच आम्हाला यायचं होतं.
ऍक्च्युली महाराजांचीच इच्छा असते तेव्हाच आपण अक्कलकोट काय कुठल्याही स्थानामध्ये त्यांची इच्छा झाल्याशिवाय आपण जाऊ नाही शकत.
हो.
तर फारच सुंदर अनुभव होता. खूप खूप धन्यवाद हा अनुभव शेअर केल्याबद्दल.
धन्यवाद.
तर मित्रांनो, मी काय बोलू आता या अनुभवाबद्दल. म्हणतात ना, आपण महाराजांची काळजी घेतो म्हणून ते आपली काळजी करतात आणि त्यांच्या पुढे काहीच नाहीये. त्यांचं ब्रीद वाक्यच हे आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा ते एवढे प्रचंड बळाने आपल्या पाठीशी आहे तर आपल्याला भीती कसली. कमी तिथे स्वामी आणि स्वामी तिथे काहीच कमी नाही. मित्रांनो, तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर नक्कीच आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा, शेअर करा व पाली जिल्हा रायगड इथे आपण स्वामींचा मठ स्थापनेचा संकल्प जो केला आहे त्या संकल्पनेबद्दल तुम्हाला सेवेबद्दल जर तुम्हाला बोलायचं असेल तर मला नक्कीच तुम्ही कॉल करा. नवीन अनुभव घेऊन येऊपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.